नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Machhindra Rathod, Ardour Seeds India Private Limited, Pune या कंपनीमध्ये काम पाहत असता आज आपण आलेलो आहे गेवराई परिसरामध्ये अशोक भाऊंच्या शेतामध्ये. आपण जाणून घेऊया की विराट वाणाबद्दल त्यांचं काय मत आहे आणि शेतकऱ्यांसाठी ते काय सांगू इच्छिता. नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अशोक मनोहर धनोरे, राहणार शागड,
राहणार, तालुका, जिल्हा.
तालुका
तालुका गेवराई, जिल्हा बीड, तालुका अंबड.
बर, आता तुम्ही जे टरबूज लावलेलं आहे, किती एकर लावलेलं आहे?
2 एकर.
बर, कुठलं वाण लावलेलं आहे?
विराट.
बर, तर तुम्हाला या विराट वाणाबद्दल काय काय वाटतं?
चांगली क्वालिटी,
अजून काय वाटतं?
साईज चांगली आहे, कटिंग चांगली आहे.
बर, त्याच्यानंतर रोगाला काय वाटतं आपल्याला?
रोग नाही पडत जास्त,
म्हणजे दुसऱ्या वाणाच्या तुलनेने विचार केला तर रोगाला कमी बळी पडते.
कमी
व्यापाऱ्याचं काय म्हणणं आहे?
व्यापारी बी घेतो याला,
काय म्हणणं काय येतं व्यापाऱ्यांचं?
चांगला आहे म्हणे व्यापारी, चांगला आहे साहेब, माल चांगला आहे, कडक आहे.
बरं, आता हे जे आपलं माल लोडिंग चालू आहे, हे कुठल्या मार्केटला चालू आहे?
कलकत्ता.
बर, एक साधारणतः किती उत्पन्न निघेल असं वाटतंय आपल्याला?
25 टन निघाल समजा 2 एकर मध्ये.
म्हणजे 25 टनाच्या आसपास निघेल एक तुम्हाला अंदाज आहे.
आणि लहान लहान काही निघाल 10 एक टन.
आणि बर, आणि दर काय भेटलेला आहे?
8 रुपये.
8 रुपये दर भेटलेला आहे. बर बर, तर शेतकरी मित्रांनो, आपण अशोक भाऊ कडून जाणून घेतलं की त्यांनी 2 एकरच्या आसपास लागवड केलेली आहे. 25 ते 30 टनाच्या आसपास त्यांना माल निघेल. आणि हा माल जो चालू आहे हा चालू दिल्ली कलकत्ता मार्केटला चालू आहे. व्यापाऱ्यांची सुद्धा चांगली पसंती आहे. आज मार्केट रिवर्स असताना सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे मार्केट दर भेटलेला आहे. तर तमाम शेतकरी बांधवांनी सुद्धा विराट हे वाण आपल्या शेतामध्ये लावून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. तसेच अजून आसपास परिसरातील काही शेतकरी बांधव पण आलेले आहेत, त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया की विराट वाणाबद्दल त्यांचं काय मत आहे प्लॉट बघितल्यानंतर. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
तर प्रथमतः आपली ओळख सांगा आणि काय वाटलं प्लॉट बघितल्यानंतर आपल्याला?
हे प्लॉट बघितल्यानंतर सर मला छान वाटलं. माझं नाव अंकुश महाराज सुलेगावचं आहे मी.
बर.
तरी मी जे रस्त्याला जाता जाता मला प्लॉट एकदम चांगलं वाटलं आणि साईज बी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे. पुन्हा विराट कंपनीला रोगराया कमी आहे, त्याच्याबद्दल आम्हाला चांगलं वाटलं सर.
बर
हे
बर, शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता आपण?
शेतकऱ्यांना द्या सर की ही चांगलीच क्वालिटी आहे आणि होता एवढे प्रयत्न आहे की ह्या विराट कंपनीच लागवड तुम्ही चांगल्या पद्धतीने करा.
ओके, धन्यवाद.
हा, धन्यवाद सर.
तर शेतकरी मित्रांनो, आपण इथल्या शेतकरी बांधवांकडून आपण जाणून घेतलेले आहेत की विराट या वाणाबद्दल त्यांचं काय मत आहे. प्रत्यक्ष प्लॉट बघितल्यानंतर त्यांना काय वाटलं. तर आपण सुद्धा विराट या वाणाची उन्हाळी हंगामासाठी लागवड करून चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. आणि काही माहिती जरी लागत असेल तर कंपनी आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन देईल. कुठल्याही संकटात कुठल्याही अडचणी आली तरी कंपनी आपल्या सोबत आहे आणि आपण नक्की एकदा विराट हे वाण लागवड करा. धन्यवाद.